चुट्टी स्वामी महाराज मठाधिपती सिद्धनकेरी एका सोज्वळ सात्विक असलेल्या महाराजाबद्दल पापभिरू म्हणून गेल्या पन्नास वर्षाची मठाची वाटचाल असतानाही आज या पद्धतीची घटना त्या ठिकाणी घडलेली आहे. यल्लाचार्य महाराज, सामंतभद्र महाराज, तरुण सागर महाराज अशा महाराजांच्या पुण्याईवर वाटचाल करीत असलेली ही संतांची परंपरा लिंगायत समाजानं आजपर्यंत सांभाळलेली आहे. तसं पाहिलं तर गावातल्या दोन समाजातला हा संघर्ष आहे. हा संघर्ष वडीलधाऱ्या माणसांच्याकडून साक्षीनं मिटवणं आणि सगळ्यांनी बसवेश्वराच्या वाटेनं चालणं हे जास्त शहाणपणाचं आहे.
आज
मी एस पीना निवेदन देऊन याबद्दलची वस्तुस्थिती त्यांच्यासमोर मांडलेली आहे. या सगळ्या संघर्ष करणाऱ्या, मारामारी करणाऱ्या लोकांचं लक्ष त्या दोनशे एकर सिद्धनकेरीमधल्या जागेवर आहे, जमिनीवर आहे आणि ती जागा जमीन बळकावण्याच्या हेतूनं ह्या सगळ्या देवस्थानाची जागा बळकावण्याच्या हेतूनं ही मारहाण आहे.
काय सांगितलं आता कारवाई होणार काय?
याच्यावर कारवाई करावी असाच आम्ही आग्रह धरतो.
काय सांगितलं साहेबांनी आता काहीतरी?
आम्ही त्यामध्ये पी सी मागितलेली आहे. आणखी काही लोक सापडलेले नाहीत अजून, त्यांनाही आम्ही यामध्ये आणतोय असं सांगून त्यावर कारवाई करण्याची भूमिका घेतली.